नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरती चार गाड्यांचे विचित्र अपघात. खेड कळंबणी गावाजवळ अपघाताची मालिका. वॅगनारमधील दोन जण गंभीर जखमी. खून प्रकरणामुळे चर्चेत असलेला सायली देशी बार अखेर सील. जयगड तिहेरी हत्याकांडाची धग कायम. उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम आणि युवा उद्योजक अनिकेत कदम यांच्या संकल्पनेतून गेली पंचवीस वर्षे कांदिवली येथील सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात सुरू. अनेक मान्यवरांनी घेतले बाप्पाचे दर्शन. यंदा बारा ज्योतिर्लिंगांचा भव्य देखावा. आणि विशाल परब यांची सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात गणेशोत्सव भेटीगाठी. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती मोर्चे बांधणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील कळंबणी गावाजवळ धक्कादायक अपघात घडलेला आहे. सीएनजी पंपासमोर एकाच वेळी चार वाहनांची जोरदार टक्कर झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी येथून मुंबईकडे निघालेल्या वॅगनार कार चालकाचे नियंत्रण अचानक सुटले. त्यामुळे ही कार थेट समोर असलेल्या तीन वाहनांवरती जाऊन आदळली. या धडकेत दोन वॅगनार आणि दोन इर्टिगा कारचा समावेश होता. अपघात इतका भीषण होता की चा चारही वाहनांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. विशेष म्हणजे या भीषण अपघातात वॅगनार कारमधील दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. दरम्यान स्थानिक नागरिकांनी आणि महामार्ग पोलिसांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून वाहतूक पूर्ववत केली आहे. सध्या जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. रत्नागिरी तालुक्यातील वाटत खंडाळा खून प्रकरणामुळे चर्चेत असलेला सायली देशीबार अखेर सील करण्यात आलेला आहे. जयगड तिहेरी हत्याकांडाने जिल्हा हादरवला होता. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते संध्या कोसुमकर यांनी सोशल मीडियावरती व्हिडिओ पोस्ट करून खुनात वापरल्या गेलेल्या सायली बारवरती कारवाई का होत नाही असा सवाल उपस्थित केला होता. यानंतर पोलिसांकडून उत्पादन शुल्क विभागाला अहवाल पाठवण्यात आला. तातडीने कारवाई करत विभागाने बार सील केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी यांनी दिली. संध्या कोसुमकर यांनी या कारवाईचे स्वागत करत जिल्हा पोलीस अधीक्षकांचे विशेष आभार मानले आहेत. जयगड प्रकरणाचा तपास सुरू असून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन सजग असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे.
राकेश जंगम या मुलाचा बेपत्ता असल्याची तक्रार जी माझ्याकडे आली होती, त्या संदर्भात तमाम रत्नागिरीवासियांनी मला जी साथ दिली त्याबद्दल मी पहिले त्यांचे आभार मानते.
आज हा व्हिडिओ तयार करण्याचं कारण असं आहे की ज्या सा-, कारणासाठी व्हिडिओ बनवणार होते मे महिन्यात ते तर कारण साध्य झालं नाही. आता आपल्याला कळलेलं आहे की राकेश जंगमचा मर्डर झालेला आहे आणि तो मर्डर चुकून का होईना पण भक्ती मयेकरच्या मर्डरमुळे ओपन झाला आणि आज कुठेतरी राकेशच्या आईला न्याय मिळायची वेळ आलेली आहे. न्याय म्हणता येणार नाही कारण की त्या आईचा तर मुलगा कायमचा तिच्यापासून आता दुरावला गेलाय असं तो मर्डर करणारा दारूवाला दुर्वास पाटील सांगतोय. मी पोलीस अधीक्षकांचे आभार मानतीये. बगाटे साहेब, खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय. तुम्ही ज्या वेळेस रत्नागिरीत नवीन आलात त्यावेळेला पेपरमधून आणि पत्रकारांच्या माध्यमातून तुमची पूर्ण माहिती मिळाली होती की तुम्ही मध्यमवर्गीयातून एवढ्या वरपर्यंत पोचलेले आहात आणि तुमच्या कामाची पोचपावती आम्हाला त्यावेळेपासून मिळत होती. मी प्राणीमित्र असल्यामुळे आणि गोरक्षकाचे काम करत असल्यामुळे मला त्यातून तुमच्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि मी नुसतं ऐकलं होतं आणि त्यानंतर काही घटना घडल्या त्याला तुम्ही योग्य ती दिशा आणि न्याय दिला होता. म्हणून सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतीये की काल ज्या बारबद्दल जयगड परिसरामध्ये वातावरण तप्त झालं होतं, ज्या बारमध्ये तीन तीन खून झाले होते आणि त्या बारमध्येच उभा राहून जो त्या मर्डरमध्ये सामील आहे तोच तिथे पोलीस कस्टडी स्वतःच्या मुलाला असताना सुद्धा दारू विक्री करतोय, ह्याचा खूप मानसिक त्रास होत होता की अजूनही त्याच्यावर कारवाई होणार की नाही, योग्य दिशा मिळणार की नाही ह्याचा संभ्रम तयार झाला होता. पण साहेब, तुम्ही योग्य दिशा दिलेली आहे, तुम्ही करणार याबद्दल खात्री आहे.
मुंबईतील कांदिवली येथे हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या वतीने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात सुरू आहे. गेली पंचवीस वर्षे सामाजिक प्रबोधन आणि बांधिलकी जपत हा उत्सव उत्साहात साजरा केला जात आहे. या गणेशोत्सवाचे प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब, उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम आणि युवा उद्योजक अनिकेत कदम यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उत्सवाला मुंबईकरांचा आणि कोकणकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उत्सवाच्या सुरुवातीपासूनच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी श्री गणेशाचे दर्शन घेतले आहे. यामध्ये मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाशदादा सुर्वे, भाजपा आमदार प्रवीण दरेकर, विभाग प्रमुख विनोद घोसाळकर, माजी आमदार विलास पोतनीस यांच्यासारख्या अनेक नामांकित नेत्यांचा समावेश आहे. आयोजक सदानंद कदम आणि अनिकेत कदम यांनी उपस्थित मान्यवरांचे आदरपूर्वक स्वागत करत सत्कार केला. यावर्षी उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांच्या मंदिरांची आकर्षक कलाकृती साकारण्यात आलेली आहे, जी भाविकांचे मन मोहून घेत आहे. केवळ मुंबईच नव्हे तर कोकणातूनही लाखो भाविक या उत्सवाला भेटी देत आहेत. सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या या अनोख्या गणेशोत्सवात आपणही सहभागी व्हावे असे आवाहन नितीन केणी, शंकर नायर तसेच प्रमुख आयोजक अध्यक्ष रामदास मुरकुटे, अनिकेत कदम, ओजस केणी, आकाश नायर तसेच मंगेश कदम, परेश शेट्टी, अशोक शिंदे, मनोहर कदम यांच्यासह पदाधिकारी यांनी केले आहे.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा, रेडी आणि केरवडा भागात भाजपचे महाराष्ट्रातील युवा नेते विशाल परब यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी कार्यकर्ते आणि जनतेशी थेट संपर्क साधलाय. आमदार असो वा नसो, माझी जनतेशी नाळ कायम जुळलेली आहे. कोकणी जनतेने दिलेले प्रेम मी कधीही विसरणार नाही. भाजपला नंबर वन बनवणार हेच माझं एकमेव ध्येय आहे, अशी ठाम प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर्शनाबरोबर या भेटीत जनतेशी जिव्हाळ्याचा संवाद साधल्याने परब यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व आले आहे.
आमदार असो नसो, आपण कार्यकर्त्यांची नाळ जुळलेली आहे आणि ही सर्व गोरगरीब जनता आहे, या जनतेशी आपलं एक नातं लागतंय. त्या नात्याच्या भावनेतनं गणपती रायाच्या दर्शनासाठी आम्ही संपूर्ण मतदारसंघात नाही तर रत्नागिरीपर्यंत आम्ही गणपती रायाच्या कार्यक्रमाला फिरत आहोत. आणि आपलं एक नातं आहे या जनतेबरोबर, हे नातं आयुष्यभर असंच राहील. त्याच्यासाठी आमदार किंवा खासदार बनलंच पाहिजे असं काही नाही आहे. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणजे सगळ्यात वरिष्ठ पद आहे आणि हे कार्यकर्ता हे पद कुठे विकत घेतलं जाऊ शकत नाही. त्यामुळे या कार्यकर्त्याच्या नात्याने आमची ही गोरगरीब जनता आमच्यासोबत आज तुम्ही पाहिलं असेल कॅमेऱ्याच्या माध्यमातून की असंख्य जनता, असंख्य मुलं ही विशाल परब म्हणा किंवा भारतीय जनता पक्ष म्हणा, जोरात त्यांचा जोमात कार्यक्रम असतो. पहिलं स्वप्न एकच आहे, ही जी छोटी मुलं आहेत किंवा गोरगरीब जनता आहे यांना इथे रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं, इथे कोणता तरी रोजगार येणं काळाची गरज आहे. आपली असंख्य मुलं ही बाहेर देशी, बाहेर गावामध्ये जात आहेत नोकरी निमित्ताने, हे बंद करून या ठिकाणी स्थानिक रोजगार निर्माण करणं. आणि दुसरा विषय आहे ते स्थानिक हॉस्पिटल अतिशय महत्त्वाचं आहे. आमची मुलं किंवा आमची लोक सर्व मंडळी बांबुळी आणि गोव्याशिवाय त्यांना स्थान नाही आहे. तर लवकरात लवकर परमेश्वराकडे आराधना करतो की या ठिकाणी पक्षाकडे सुद्धा आम्ही ही मागणी करत आहोत. त्या बिचाऱ्यांच्या काही मागण्या नाहीत, त्यांचं प्रेम आहे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पक्षावर. त्यांनी त्यांना सर्व मुलांना एवढंच माहिती आहे की हा आपला विशाल दादा कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळे आपण एखादा रोजगाराची संधी या केरवाडा किंवा आपल्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये आणणार याची गॅरंटी या सर्व मुलांना आहे आणि ते मी करून दाखवणार. त्यामुळे सर्व मुलांचं प्रेम माझ्यावरती आणि भारतीय जनता पक्षावरती आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकांच्या निवडणुकांमुळे सिंधुदुर्गात राजकीय तापमान वाढलेलं आहे. गणेशोत्सव काळात नेते मंडळी लोकांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर मतदारांशी गाठीभेटी घेत आपली ताकद दाखवून देत आहेत. जिल्हा परिषदेवरती झेंडा फडकवण्यासाठी शिंदेची सेना आणि भाजप दोन्ही पक्ष दंड थोपटून मैदानात उतरले आहेत. महायुतीचे हे दोन्ही पक्ष एकत्र असले तरी जनसंपर्क मोहिमेत मात्र वेगवेगळे रंग दिसत आहेत.
महायुतीचे हे दोन्ही पक्ष एकत्र असले तरी जनसंपर्क मोहिमेत मात्र वेगवेगळे रंग दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवरती भाजपचे माजी प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने ते जनतेशी भेटीगाठी घेत असून जनतेचा पाठिंबा हीच खरी ताकद आहे असा संदेश त्यांनी दिलेला आहे.
हा, नक्कीच. आता भारतीय जनता पक्ष हा खूप मोठा पक्ष आहे आणि जगातला मोठा पक्ष मी मगाशी म्हटलंय, त्यामुळे तळ कोकणात एक नंबरवर राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, काही ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेकडून स्वबळाचा नारा दिला जातोय. अ, आपण कसं बघता, स्वबळा स्वबळावर सत्ता भाजपची येईल का किंवा शिंदेच्या शिवसेनेला अ, त्या त्यांच्या अनुषंगाने अ, येईल का सत्ता, काय वाटतं?
नाही, या गोष्टीवर मी नो कॉमेंट्स देतो. माझे वरिष्ठ प्रदेश अध्यक्ष आहेत किंवा मुख्यमंत्री साहेब आहेत, उपमुख्यमंत्री दोन्ही साहेब आहेत, ही मंडळी मोठी लोक ठरवतील. आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहोत, हे एवढे मोठे घोषणा आम्ही करू शकत नाही ना. त्यामुळे हा एक खूप मोठा ज्वलंत प्रश्न आहे, तो लवकरच वरिष्ठ सॉल्व्ह करतील.
आज मला सांगा, जर बघितलं तर इथले आमदार असतील किंवा संपूर्ण sindhudurg जिल्हा आमदार असतील, बाकी मंत्री वित्री खाली घरी असताना आज विशाल परब सारखा नेता मात्र घरोघरी फिरताना दिसतोय.
पडलेला उमेदवार फिरतोय अशी सगळीकडे चर्चा आहे, हे सत्य आहे तुमचं म्हणणं, परंतु माझी नाळ ही कोकणच्या जनतेसोबत आहे. त्यामुळे माझं कर्तव्य आहे, गणपतीराया आल्यानंतर इलेक्शन आलंच पाहिजे असं काही नाही ना. आता का विधानसभा नाही किंवा लोकसभा नाही आहे, त्यामुळे माझी ही या सर्व कार्यकर्त्याची तळागाळातील गोरगरीब जनता आहे, त्या जनतेची माझी जी नाळ आहे ती आयुष्यभर त्यांच्यासोबत अशीच राहणार.
पस्तीस हजार मतदारांनी तुमच्या पाठीशी उभे राहिले होते, मात्र पस्तीस हजार मतदारांना तुम्ही वाऱ्यावर सोडलं नाही हे या निमित्ताने दिसून येते.
नाही, पस्तीस हजारची मला असं वाटतं पस्तीस लाख होतील. आज आपण त्यांच्याशी, त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलाय. आज भारतीय जनता पक्ष विशाल परब बरोबर आहे, महायुती आहे. आज मी एवढंच सांगू इच्छितो की गोरगरीब जनतेला विशाल परब किंवा भारतीय जनता पक्ष काय देईल हे महत्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रवास असा चालू राहील.
रत्नागिरी शहरात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू असताना भाजप युवा नेते विशाल परब यांनी सार्वजनिक गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आहे. शहरातील विविध मंडळांना भेट देत त्यांनी गणरायाच्या चरणी मराठा आरक्षण टिकून राहावे अशी प्रार्थना केली आहे. यावेळी विशाल परब म्हणाले की मराठा समाजाचे आरक्षण ही काळाची गरज असून न्यायालयीन प्रक्रियेत ते कायम राहावे हीच गणरायाच्या चरणी प्रामाणिक इच्छा आहे.
मी एक मराठा आहे, शहाण्णव कोळी मराठा म्हणतात त्यापैकी एक आहे. मी एवढंच सांगतो की काल आमच्या देवाभाऊनी, सर्वांचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी आणि आमच्या सरकारने जे काल निर्णय घेतला तो योग्य आहे आणि मराठा मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते कायमस्वरूपी राहण्यासाठी कालचा जो मुद्दा आहे, सहा मुद्दे, ते एकदम योग्य प्रकारे त्यांनी सोडवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतोय. आणि आम्ही सर्वजण एवढंच विनंती करतोय की गणपतीरायाला विनंती करतोय की हे आरक्षण आमचं टिकलं पाहिजे आणि हे टिकणार आहे.
गोवा राज्य सरकारने शिक्षण व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणत यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून एक शिक्षक शाळा बंद करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यापुढे राज्यातील कोणतीही शाळा एका शिक्षकावर चालवली जाणार नाही असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केलं आहे. राज्यातील सर्व सरकारी आणि अनुदानित शाळांना गरजेनुसार शिक्षकांची नियुक्ती केली जाणार असून शिक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यावरती भर दिला जाणार आहे. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील शाळांमध्ये शिक्षकांची टंचाई दूर होईल आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनं पालकवर्ग, विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
हांव अवॉर्ड जांकां मेळ्ळ्या ते मुद्दामून तुमी सगळ्या जाणांनी बायोडेटा वाचता आसतना तांचे अवॉर्ड बायोडेटा तुमी आयकला आसतलो. बायोडेटा आयकल्या उपरांत खंयसरूच कोणाकूच दिसूंक ना आसतलें की कोणाचेर आमी फेवर केला म्हणून, आनी हो आमी केन्ना फेवर करिना. हांव मुद्दामून कळपाक जाय म्हणून सांगता हांव की बरेच जाण आजुनूय बी म्हणजे फाटलीं स वर्सां कंटिन्युअसली एज अ शिक्षण मंत्री आनी एज अ मुख्यमंत्री हांव केन्नाच हेका अवॉर्ड दी म्हणून हांव एकदांय सांगना, आनी हांव स्पश्ट सांगता, चुकून सुद्दां सांगना. कदाचित जेका कोणाक दोन नंबराचेर येयला पळय न्ही ताका आयज कळटलें की हेका कित्याक दिलो, हो एक नंबराचेर कित्याक दिलो, की थोड्योश्यो ह्यो क्रायटेरिया आसतल्यो. पण कोणीच आपल्याक अवॉर्ड मेळूंक ना म्हणून खंयसरूच म्हणजे मात सुद्दां राग रुसवो धरचो न्ही. That is not my prerogative, that is a prerogative of that committee. जी आमी कमिटी अपॉयंट केल्या तेच तेंचो क्रायटेरिया पळयता आनी क्रायटेरिया पळयल्या उपरांत तांकां अवॉर्ड सजेस्ट करता. तुमी जर पळयतले आसत जाल्यार आमचे धाय शिक्षक हे एका पेक्षा एक, म्हणजे जाका म्हणटा आमी शैक्षणीक क्षेत्रांत जे काम करपाक जाय ते कितल्याशाच चड मोठ्या प्रमाणांत तांच्यांनी केलां. आनी हें सगळें सांगता आसतना म्हणजे तांच्यांनी इनोवेशन्स आसतले, technology आसतली, रिसर्च आसतलो, डेडिकेशन्स आसतले, हे सगळे आमी जाका म्हणटा की जीव ओतून करता म्हणटा पळय न्ही त्या पद्दतीत केल्लें आसा. ह्या सगळ्या शिक्षकांक समाजांतल्या वेगवेगळ्या सामाजीक संस्थांनी वेगवेगळे फावटी तांकां पुरस्कार दिल्या, तांच्या कामाची तोखणाय केल्या. Not at the म्हणजे state level, but it is at the national level and at international level सुद्दां. म्हणून नेटान परत तेंच्या खातीर आनी एकदां ताळयो मारात. कारण सगळ्या जाणांच्या बाबतींत म्हणजे तांचो बायोडेटा वाचल्या उपरांत तुमच्या लक्षान आयलां आसतलें की तेंचें कितलें डेडिकेटिवली काम, आनी हें काम इंडिविज्युअली तेंच्या खातीर नाशिल्लें, हें काम तांच्यांनी आपल्याक खंय तरी पुरस्कार मेळपाक जाय म्हणून करूंक नाशिल्लें. काम ते सातत्यात आपलो विद्यार्थी हो समोर दवरून करतालो, आपलो स्टुडंट हेज्या समोर कॉन्सेप्ट म्हणजे म्हजो विद्यार्थी कसो घडचो, म्हजी शाळा कशी घडची, म्हाजे शाळेंत परिवर्तन कशें येवचें आनी म्हज्या भुरग्यांच्या मदीं परिवर्तन कितें कशें येवचें, इतकेंच समोर दवरून तेंचें काम आसतलें. तेंचें काम केन्ना तरी म्हाका पुरस्कार मेळटालो म्हणून तें काम नासलें. आनी ताका लागुनूच म्हणजे खरोखरूच हांव जेन्ना तेंचो बायोडेटा पळयतालो एकट्याचो तेन्ना एका पेक्षा एक सुंदर अशें काम तांच्यांनी आपल्या प्रायमरी स्कुलांत, हायस्कुलांत, ओके, हायर सेकंडरी आनी ज्या ज्या पोस्टाचेर ते आसात त्या पोस्टाक डेडिकेटिवली तेंच्यांनी काम केल्लें आसा. हांव तांकां खूब खूब शुभेच्छा दिता.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.